शिंदखेड्यात अखेरच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जोरदार शक्ती प्रदर्शन. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीचे नामांकन पत्र दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मिरवणूक ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर जनतानगर येथून काढण्यात आली. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कलाताई सुखलाल माळी, प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण, निरीक्षक माजी आमदार शरद पाटील, माजी आमदार रामकृष्ण पाटील, श्याम सनेर, राकेश माळी, चंद्रसिंग गिरासे, मनीष माळी, उमाकांत देसले यांच्यासह उमेदवार, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माळीवाडा, सावित्रीबाई फुले चौक, भगवा चौक, कचेरी चौक, गांधी चौक या भागातून वाजत गाजत ही मिरवणूक नगरपंचायत जवळ असलेल्या महात्मा फुले सामाजिक मंगल कार्यालयात दाखल झाली. गेल्या महिनाभरापूर्वी सत्ताधारी पक्षाला एकतर्फी वाटणारी निवडणूक नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी बहुरंगी आणि अटीतटीची होणार असे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार नितीन देवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते. यादवराव सावंत, शिंदखेडा.
शिंदखेडा नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून कलावतीताई माळी यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या इथल्या जनतेने आज ज्या पद्धतीनं फॉर्म भरण्यासाठी गर्दी केली होती, आमच्या उमेदवाराला ज्या आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते, आम्हाला विश्वास आहे की विजय आमचा निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये आमची लढाई हे शिंदखेडामधले जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्या विरोधात असेल. आमचं जे आमचं स्वप्न आहे, जे आमचं आश्वासन आहे, ते शिंदखेडा नगरी ही चांगली करण्यासाठीचा आमचा प्रयत्न या ठिकाणी असेल. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृतरित्या या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी अर्ज भरत आहेत. येत्या दोन तारखेला निवडणुकीच्या नंतर तीन तारखेला मात्र विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आम्ही या ठिकाणी नक्की
कृपया सगळ्यांनी बाहेर थांबायचं आहे.